नमस्कार मित्रांनो, सादर करीत आहे एक हृदयस्पर्शी कथा. टायटल, बघितलंस आज खूप आठवत आहेस. आज संध्याकाळी का कुणास ठाऊक खूप उदास वाटत होतं. मावळतीला आलेला तो सूर्याचा परिणाम होता की संपत आलेल्या आयुष्याचा, देव जाणे. पण असे एकटं एकटं कधीच वाटलं नव्हतं. डोळे बंद करून सूर्याच्या सोनेरी किरणांना अंगावर झेलत होतो आणि कधी तिचा निरागस चेहरा मनाच्या आरशावर प्रतिबिंब उमटवून गेला माझं मला सुद्धा कळलं नाही. हो, आज खूप आठवत आहेस, सगळं काही विसरून सुद्धा. तुझं ते नजरेतून बोलणं, ओठ मोडकून हसणं, सगळं सगळं आठवतंय आज. आठवते तुला किती भांडायचो ग आपण. मग तू अबोला धरायचीस, मी तुझी समजूत काढताना रडकुंडीला यायचो. मग तू मात्र खट्याळ हसून माझे गाल ओढायचीस. मी तुझे ते रूप डोळ्यात साठवून घ्यायचो. मनात उठणाऱ्या असंख्य वादळांना संयमाने मोजायचो. आठवते तुला गाण्यासाठी किती हट्ट करायचीस. पूर्ण यादी शोधून दे, नाही दिली तर रागवायची. आठवते तुला कधी भेटलीस की शांत असायचीस. मी एकटाच बडबड करायचो, तू फक्त ऐकायची. तुला घरी सोडताना नेहमी वळून बघायचीस. तेव्हा खरं सांगू, तू खूप मासूम दिसायचीस ग. हो, आज खूप आठवत आहेस ग, सगळं काही विसरून सुद्धा. का हे विचारत आहेस? आज इतकी दूर निघून गेलीस की मनात असून सुद्धा तुझ्याकडे येऊ शकत नाही. सवयीची नसताना माझी सवय होऊन गेलीस. तू नाहीस तर हे लोक मला माणूस सुद्धा समजत नाही ग. सगळ्यांच्या वापराची एक वस्तू झालोय मी फक्त. हजेरी लावण्यापुरती माणसे येतात फक्त आयुष्यात. काम झाले की निघून जातात. त्यांच्या जगामध्ये माझे एक जग असून सुद्धा मध्येच आहे. तस तसेच ते तुझ्याशिवाय वेगळे होतेच कुठे. आता तू विचारत आहेस की तू इतकी का आठवतेस? अगं, आठवण्यासाठी आधी विसरावं लागतं. तुला इथे विसरलं तरी कोण? माणसे देवाघरी गेली की आकाशातला तारा बनतात. आता तूच सांग मला, तुला मी कोणत्या क्षितिजावर शोधू ग? इथे तर पूर्ण आकाश लुकलुकत्या ताऱ्यांनी व्यापलेला आहे. तुझी ओळख सांग ना मला. मलाही तुझ्यापाशी तुला भेटायला यायचंय. आजही तो दिवस आठवतो. मोबाईलची रिंग वाजली. मी गडबडीमध्ये फोन उचलला. जिथे असशील तिथं संजीवनी हॉस्पिटलमध्ये लवकर पोहोच, असा तुझ्या बाबांचा कापरा आवाज ऐकून मी क्षणभर सुन्न झालो. काय करावे हेही सुचेना. तसाच लगबगीने हॉस्पिटलमध्ये पोहोचलो.
तुझ्या बाबांचा पडलेला चेहरा पाया पाहिला. पायाखालून जमीन सरकली क्षणभर. विचारले, काय झाले, काही कळेल का? तुझ्या बाबांचा आवाज ऐकला. उद्या तुझा वाढदिवस होता ना, म्हणून तुझ्यासाठी ती गिफ्ट घ्यायला गेली होती. घरी येताना भरधाव गा येणाऱ्या गाडीने उडवले तिला. चालक मद्यधुंद अवस्थेत होता. माझी लेक रक्ताच्या चारोळ्यामध्ये तडफडली रे. लोकांच्या मदतीने तिला हॉस्पिटलमध्ये आणलं. पोलिसांनी मग आम्हाला कळवले. कशी आहे ती आता? मला तिला पाहायचे. बाबा काहीच बोलले नाही. मग मी धीर धरून वार्डकडे पावले उचलली. तुझ्या आईचे ते रडणे ऐकले आणि माझा भान सुटला. तुझ्या चेहऱ्याकडे पाहिले. आजही किती मासूम दिसत दिसत होतीस तू. म्हणालो, बोल ना माझ्याशी. मला तुझ्याशी भांडायचंय, मग खूप खूप बोलायचंय. तुझा रुसवा काढताना मला तू खूप खूप रडवायचंय. पण तू नेहमी बोलत राहा. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. बाबांनी येऊन माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले की आपल्यात नाही आहे ती आता. तुला यायला थोडा उशीर झाला. मगाशी सांगायचा धीर नाही झाला मला. जाण्याआधी इतकेच म्हणाली, मला त्याच्यासोबत बोलायचे होते एकदा. त्याचा वाढदिवस आहे उद्या. त्याला मी आणलेलं गिफ्ट द्यायचं आहे. असे बोलून तुझ्या बाबांनी एक लिफाफा माझ्या हाती दिला. जड मनाने कापऱ्या हाताने मी तो उघडला. माझ्यासाठी घेतलेलं एक घड्याळ आणि एक पत्र होतं त्यात. भेटीच्या वेळा पाहता येत नाही ना मी, म्हणून the less ना मला. बघ ना, शेवटी पोचताना पण उशीरच केला ग मी. मग मी तुझे पत्र वाचू लागलो. मी कधी तुझ्याशी बोलत नाही, तुझ्या कविताच माझ्याशी बोलतात. ओठात अडकलेले शब्द पापण्या मिचकावून सांगतात. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बघ, मी पण शिकले कविता करायला. आता तुझ्या या कवितेला कायम तुझ्या घरी घेऊन जा. उशीर केलास तर दूर निघून जाईल हा. मग म्हणू नकोस मी तुला रडवते. माझं खूप खूप प्रेम आहे तुझ्यावर. काय मला सोबत दे, माझ्या सोबत राहा. तुझी सखी. सूर्य कधीच मावळला होता. अंधार दाटून आला. मी भानावर आलो. पाहिले तर घड्याळामध्ये आठ वाजले होते. मी घरी निघालो, जे आजही माझ्यासारखेच एकटे होते, माझी वाट पाहत. सहज कवितेच्या ओळी ओठावर आल्या आणि त्या फक्त तुझ्यासाठी. बहर ओसरला ग बहर ओसरला, देव देखील यावेळी मला जवळ घ्यायला विसरला. बघितलंस, आज खूप आठवत आहेस सगळं विसरून सुद्धा. समाप्त. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.